या गुढीपाडवा व नववर्षाची करा सुरुवात पलूस शहरातील विश्वासाचं नवं नाव चांगभलं ज्वेलर्स सोबत. तुमच्या सौंदर्याला द्या सोन्याची झळाळी पलूसच्या चांगभलं ज्वेलर्स सोबत. चोख सोन्या चांदीच्या दागिन्यांचे भव्य दालन, आकर्षक सुवर्ण अलंकार योग्य दरात मिळवण्याचे एकमेव ठिकाण चांगभलं ज्वेलर्स, मेन रोड, नागोबा मंदिर समोर, पलूस. प्रोप्रायटर राहुल मोरे.
आज औदुंबर येथे भव्य राष्ट्रीय सत्संग सोहळा, लाखो भक्तांची उपस्थिती. श्री दत्त सेवाभावी मंडळ औदुंबर व अखिल भारतीय श्री स्वामी समर्थ गुरुपीठ श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर आयोजित भव्य राष्ट्रीय सत्संग सोहळा परमपूज्य गुरुमाऊली यांच्या उपस्थितीत आज सोमवार दिनांक तेरा रोजी सायंकाळी सहा वाजता सद्गुरू परमपूज्य मोरेदादा सत्संग मंडप, श्री क्षेत्र औदुंबर येथे होत आहे. श्री नरसिंह सरस्वती दत्त महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या श्री क्षेत्र औदुंबर येथील भव्य राष्ट्रीय सत्संग सोहळ्यात श्री दत्त सेवाभावी मंडळाच्या यात्री निवास जागेचा भूमिपूजन, प्रासादिक ग्रंथ श्री दत्तात्रय वज्रकवच स्तोत्रपठन सोहळा तसेच परमपूज्य गुरुमाऊली यांचे प्रासादिक अमृततुल्य हितगुज कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. या कार्यक्रमाचे स्वागताध्यक्ष माजी मंत्री आमदार डॉक्टर विश्वजित कदम, खासदार संजय पाटील, आमदार अरुण लाड, माजी आमदार पृथ्वीराज देशमुख, विशाल पाटील, महेंद्र लाड, उपाध्यक्ष रयत शिक्षण संस्था सातारा शरद लाड, चेअरमन क्रांती अग्रणी जेडी बापू लाड सहकारी साखर कारखाना कुंडल, गिरीश चितळे, मंदार शहाडे, अविनाश नाईक, तहसीलदार दीप्ती रिठे, रणजित भोसले, सरपंच राजेश्वरी सावंत, विजय चौगुले, विजय पाटील, सुनीता कोळी यांच्या प्रमुख उपस्थितीत होत आहे.